सो मुलं म्हणतात की आम्हाला प्लेसमेंटसाठी कुठे अप्लाय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तर आता तुम्हाला जवळपास जवळपास तुमचं पंधरा वर्षाच्या आसपास आज एक्सपिरियन्स आहे as a professor and T P O also. So मला तुम्हाला हाच प्रश्न आहे की तुमच्या अ, मार्गदर्शनाखाली किंवा आत्तापर्यंत तुम्ही अ, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने प्लेसमेंट दिली आहे, किती विद्यार्थ्यांना तुम्ही प्लेसमेंट दिली आहे, आजपर्यंत तुमच्या अ, कालखंडामध्ये, तुमच्या कामाच्या कालखंडामध्ये सर्वात जास्त पॅकेज तुम्ही किती दिलंय, आणि आणखीन एक तुमच्या अंडर कोणते कोणते मोठमोठे स्टार्टअप्स किंवा काही व्यवसाय, काही विद्यार्थ्यांचे व्यवसाय असतील, तेही आपण शेअर करावेत, म्हणजे जेणेकरून आम- आमच्या ऑडियन्सला त्याचा फायदा होईल.
ओके, आता प्लेसमेंटबद्दल जर सांगायचं झालं तर मी आता जो करंट इयर चालू आहे या करंट इयरबद्दलच मी प्लेसमेंटचं थोडंसं डिस्कशन करतो.
हम्म, हम्म.
आता या वर्षी जर आपण प्लेसमेंटचा विचार जर केला तर जवळपास आपण तीस पेक्षा जास्त कंपन्यांचे प्लेसमेंट अपॉर्च्युनिटीज मुलांना ऑफर केल्यात यावर्षी, तीस पेक्षा जास्त.
क्या बात.
आणि प्लेसमेंट असिस्टंट जो आहे हा पायरन्स I B M मध्ये शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट दिला जातो.
ओके.
प्लेसमेंट असिस्टंट देणं म्हणजे मुलांना आपण काय करतो, आता आपण प्लेसमेंटचा जर विचार जर केला किंवा प्लेसमेंट सिनेरिओचा आता जर विचार जर केला तर कोविड पूर्वी प्लेसमेंट प्रोसेस ही पूर्ण वेगळी होती आणि कोविड नंतर तुम्ही जर बघितलं तर प्लेसमेंटची प्रोसेस ही पूर्ण चेंज झालेली आहे आता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता कंपन्या कंपन्या त्यांना अजिबात सुद्धा इंटरेस्ट नाही की कंपन्या आता कॅम्पसेसमध्ये येतील आणि मग एक दिवस पूर्ण स्पेंड करतील, त्यानंतर त्या कंपन्या सगळ्या इंटरव्ह्यू प्रोसेसेस कंडक्ट करतील. कंपन्यांना आता एवढा वेळ राहिलेला नाही किंवा एच आर सुद्धा आजकाल खूप स्मार्ट झालेले आहेत. एच आर काय म्हणतात आजकाल, एच आर म्हणतात की आपण एक काम करूया, आपण काय करूया, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊया, आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे प्लेसमेंट ड्राईव्ह कंडक्ट करून टाकूया, जेणेकरून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे एक एच आर आहे तो पुण्यामध्ये बसलेला आहे, मुलं त्यांच्या घरी आहेत किंवा इथं कॅम्पसेसमध्ये आहेत, एक दोन तासामध्ये प्लेसमेंट प्रोसेस सगळी पूर्ण कंप्लीट होऊन जाते.
हम्म. बरोबर.
परंतु जुनं कसं होतं, जुन्या काळामध्ये कंपनी इथे येत होती, प्लेसमेंट प्रोसेस इथे कंडक्ट केली जात होती, परंतु आजकाल आता तसं काही राहिलेलं नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
मॅक्झिमम कंपन्या काय म्हणतात की आपण टाइम स्पेंड करण्यासाठी आम्हाला बिलकुल वेळ राहिलेला नाही, आम्ही काय करणार आहे, आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुलांना इंटरव्ह्यू घेऊन टाकू.
बरोबर. हम्म.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचा फायदा काय होतो की मुलगा माझ्यासमोर मला लगेच दिसतो, जेणेकरून मला कळतं की या मुलाची पर्सनॅलिटी कशी आहे, हा मुलगा नक्की दिसतो कसा, हा स्वतःला कसा कॅरी करतोय, याचं कम्युनिकेशन कसं आहे, माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये जी काही वॅकन्सी आहे त्या वॅकन्सीसाठी हा मुलगा परफेक्ट मॅच आहे का नाही हा याच्याला लगेच कळून जात आहे.
हम्म.
नवीन कन्सेप्ट आलेली आहे व्हिडिओ रेझ्युमेची. मी माझ्या मुलांना खूप कायम सांगत असतो की ते दिवस गेले आता की ज्या वेळेला फ्रेशर्स मुलगा आहे, एक पेज तुम्हा तुम तुम्ही तुमचा रेझ्युमे बनवला, तो रेझ्युमे तुम्ही मेल केला आणि एच आरला पाठवून दिला, एच आरला वेळ नाही तो मेल चेक करण्यासाठी. एच आर काय म्हणतोय आता, ह्युमन रिसोर्स आत्ताचे जे काही नवीन एच आर मॅनेजर्स आहेत, नवीन घडीचे एच आर मॅनेजर, ते काय म्हणतात, तुम्ही तुमचा व्हिडिओ रेझ्युम बनवा. आता व्हिडिओ रेझ्युमे म्हणजे काय? आपण जो पेपर रेझ्युम बनवलेला आहे त्याच पेपर रेझ्युमचा एक व्हिडिओ बनवायचा. म्हणजे मी माझ्याबद्दल व्हिडिओ बनवणार, मी माझ्याबद्दल दीड मिनिटं दोन मिनिटं बोलणार, त्याबद्दल मी सांगणार की मी कोण, माझं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय, माझे स्किल सेट काय, माझे गोल्स काय, माझ्या हॉबीज काय, याबद्दल मी माझा व्हिडिओ रेकॉर्ड करणार आणि तो रेकॉर्ड केलेला व्हिडिओ मी एच आरला पाठवून देणार.
Present yourself.
त्या बेस ती जी काही कन्सेप्ट आहे ती नॉर्मली कन्सेप्ट म्हणजे व्हिडिओ रेझ्युम आहे. मी आमच्या आता पायरन्स I B M एच्या मुलांना मागच्या वर्षी ही कन्सेप्ट आपण इम्प्लिमेंट केली होती. मुलांना आपण सांगितलं की तुम्ही तुमचे व्हिडिओ रेझ्युमे बनवा. मुलांनी त्यांचे ते व्हिडिओ रेझ्युमे बनवले आणि इतके छान त्यांनी ते व्हिडिओ रेझ्युम बनवले. आपण ते व्हिडिओ रेझ्युम कंपनीमध्ये पाठवले होते जेणेकरून मुलांना सिलेक्शनसाठी याचा फायदा होईल आणि आपल्या मुलांना याच्या सिलेक्शनसाठी खरंच फायदा सुद्धा झाला.
Okay,
मागच्या वर्षी जर हायेस्ट पॅकेज आपण जर बघितलं तर शुभम वराडे एक मुलगा आहे, त्याला जवळपास आठ पॉईंट पंच्याहत्तर लाखाचं मागच्या वर्षी आपल्या इथे पॅकेज मिळालेलं आहे.
क्या बात है, बढ़िया,
आणि ऑन अन ॲव्हरेज पॅकेज आपण जर म्हटलं तर आपल्या इथं ऑन अन ॲव्हरेज जवळपास तीन एक लाखापर्यंत package on an average package आपल्या मुलांना मिळतं.
क्या बात,
आणि प्लेसमेंट पर्सेंटेजचा जर विचार जर केला तर मागच्या वर्षी ॲक्च्युअल प्लेसमेंट पर्सेंटेज आपण जवळपास पासष्ट टक्के मुलांना प्लेसमेंट दिलेले आहे वेगवेगळ्या कंपनीमध्ये आणि प्लेसमेंट असिस्टंट जो आहे तो शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट आपण दिलेला आहे.
ओके.
त्यानंतर आपण ट्रेनिंग प्रोग्राम बद्दल जर विचारायचं जर झालं किंवा सांगायचं जर झालं तर आपण काय करतो की आपण पहिल्या सेमेस्टरपासून मुलांना ट्रेनिंग प्रोग्राम ऑफर करतो. जसं मुलं ऍडमिशन घेऊन येतात आपण मुलांना ए I C टीच्या धर्तीवरती जवळपास सहा दिवसाचा एक इंडक्शन अँड ओरिएंटेशन प्रोग्राम देतो आपण त्यांना. त्या इंडक्शन ओरिएंटेशन प्रोग्राममध्ये आपण काय करतो की चार दिवस आपण सॉफ्ट स्किल ट्रेनर बोलवतो. त्या सॉफ्ट स्किल ट्रेनरच्या माध्यमातून आपण मुलांना ट्रेनिंग देतो. त्यानंतर एक दिवस आपण मुलांना इंडस्ट्रियल व्हिजिटला घेऊन जातो बाहेर, जवळच्या जे काय प्लेसेस आहेत, it may be Pune असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, त्या कंपन्यांमध्ये आपण मुलांना ऍक्च्युअली घेऊन जातो आणि मुलांना इंडस्ट्रीला घेऊन गेल्यानंतर मुलांना कळतं की ऍक्च्युअल वर्किंग कल्चर की इंडस्ट्रीमध्ये कसं आहे. हे आपण पहिल्या सेमिस्टरला पहिल्या दिवसापासूनच मुलांना कसं देता येईल याचा विचार करतो. नंतर आपण थोडासा मुलांना एंटरटेनमेंट म्हणून एखादा ट्रेक वगैरे असेल, it may be Kalsubai असेल किंवा हरिश्चंद्रगड असेल, आपण मुलांना तिकडे ट्रेकसाठी सुद्धा घेऊन जातो. त्यानंतर आपण लिडिंग विथ लीडर्स असा आपला एक फ्लॅगशिप प्रोग्राम आहे. त्या फ्लॅगशिप प्रोग्राममध्ये आपण सुद्धा काय करतो की मुलांना ग्रुप डिस्कशन्स असेल, रेझ्युमे रायटिंग असेल, पर्सनल इंटरव्ह्यू असेल, मॉक इंटरव्ह्यू असेल, याचं प्रिपरेशन करण्यासाठी आपण काय करतो, ट्रेनर मागणं बाहेरनं बोलवतो आणि त्यांच्याकडनं आपण ट्रेनिंग प्रोग्राम घेतो. स्पेसिफिकली मुलींसाठी जर आपण काही जर करायचं जर म्हटलं तर मुलींसाठी आपण Mahindra Pride Pride Classroom in association with Naandi Foundation जे आहे त्यांच्यासाठी आपण employability enhancement program with empathy and emotions असा एक सात दिवसाचा ट्रेनिंग प्रोग्राम आहे जो आपण दरवर्षी आपल्या मुलींसाठी स्पेसिफिकली घेतो, जेणेकरून मुलां मुलींची एम्प्लॉयबिलिटी कशी इन्हान्स करता येईल किंवा कशी वाढवता येईल या दृष्टीने सुद्धा आपण मुलींसाठी प्रयत्न करत असतो.
हम्म,
म्हणजे आपण काय करतोय की सगळ्याच मुलांना काही ना काही कॉलेजमधनं देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो, जेणेकरून मुलं एम्प्लॉयबल झाले पाहिजेत.